सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार प्रेरक आहेत. त्यांच्या विचारांवरच राज्याची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. त्यांचा विचार पुढे नेण्यात येणार आहे, असे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितले. श्री पाटील यांनी राजे लखोजीराव जाधव राजवाडा येथे राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जयंतीदिनी अभिवादन केले. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, नगराध्यक्ष सतीश तायडे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, शिवाजीराजे जाधव आदी उपस्थित होते. राजमाता जिजाऊंना अभिवादन केल्यानंतर श्री पाटील यांनी राज दरबाराची पाहणी केली. या ठिकाणी राजे लखोजी जाधव यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी परिसराची पाहणी केली. श्री पाटील यांच्या हस्ते नगरपालिकेच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी नगरपालिकेच्या पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.